मेळघाट व्याघ्र प्रकल्पानंतर जिल्ह्यातील दुसऱ्या क्रमांकावर वनसंपन्न प्रदेश असलेला पोहरा मालखेड वनपरिक्षेत्राने पुन्हा एकदा आपली जैवविविधतेची श्रीमंती सिद्ध केली आहे. या परिसरात पिवळ्या पट्टेदार वाघाचे मुक्त अधिवास, तब्बल 30हून अधिक बिबटे आणि पहिल्यांदाच नर, मादी व अन्य कुत्र्यांच्या जोडीचे अस्तित्व अधिकृतरित्या सिद्ध झाले आहे. ही बाब केवळ अमरावतीच नव्हे तर विदर्भासाठीही अभिमानाची आहे. शुक्रवारी सकाळी मेळघाट व्याघ्र प्रकल्प, अमरावती वन विभाग, युथ फॉर नेचर कन्झर्वेशन संघटना आणि पत्रकारांनी संयुक्तपणे पोहरा मालखेडच्या घनदाट जंगलात केलेल्या ट्रॅकिंग सर्वेक्षणातून हे धक्कादायक निष्कर्ष समोर आले. सर्वेक्षणादरम्यान अधिक बिबटे व वन्य कुत्र्यांच्या हालचालीचे स्पष्ट संकेत मिळाले. प्राण्यांच्या पायाचे ठसे, विष्ठा आणि इतर जैविक चिन्हे आढळल्यामुळे हे क्षेत्र अजूनही मोठ्या शिकारी प्रजातीसाठी सुरक्षित आश्रयस्थान असल्याचे स्पष्ट झाले. वन अधिकाऱ्यांच्या मते शिकारी प्राण्यांची उपस्थिती ही अन्नसाखळी संतुलित असल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे या भागातील पर्यावरणीय परिस्थिती निरोगी असून जैवविविधतेची संपन्नता अधोरेखित होते. त्यात समृद्ध वनपरिक्षेत्रामुळे अमरावती शहरातील हवा देशातील सर्वाधिक स्वच्छ ठरली आहे. तसेच पोहरा मालखेडमधील 9 मोठे तलाव शहराच्या भूजल पातळीत लक्षणीय सुधारणा करीत आहे. या विशेष सर्वेक्षणाला वडाळी वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप भट, बाबूराव खैरकर, राहुल चव्हाण, विशाल गायकवाड, ओंकार भुरे, संदीप चौधरी, शंतनू पाटील, वात्सल्य तोत्रे तसेच पत्रकारिता क्षेत्रातील प्रतिनिधी अमोल खोडे आदी मान्यवर उपस्थित होते. पोहरा मालखेड जंगलातील या नव्या शोधामुळे अमरावती जिल्ह्याचे वनसंपन्न आणि पर्यावरणपूरक जिल्हा म्हणून अधिक महत्त्व बळकट झाले आहे.
1 ते 7 ऑक्टोबर या कालावधीमध्ये वन्यजीव सप्ताह आयोजित करण्यात येते. त्या अनुषंगाने अमरावती वन विभाग तसेच युथ फॉर नेचर कन्झर्वेशन या संस्थेतर्फे वडाळी परिक्षेत्रामध्ये कंपार्टमेंट नंबर 12मध्ये निसर्ग पाऊलवाटेचे निरीक्षणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाकरिता वन विभागाचे कर्मचारी तसेच युथ फॉर नेचर कन्झर्वेशन ऑर्गनायझेशनचे डॉक्टर स्वप्नील सोनवणे व त्यांची चमू व तसेच अमरावती जिल्ह्यातील पत्रकार मंडळी उपस्थित होती. सर्वसमवेत वडाळी ते वनखंड क्रमांक 9 ते 14मध्ये गस्त करण्यात आली. त्या गस्तीदरम्यान विविध वनस्पती प्रजाती, वन्य प्रजाती याबाबत चर्चा करण्यात आली. खास करून मानव व वन्यजीव संघर्ष याबाबत चर्चा करण्यात आली. सदरच्या चर्चेमध्ये मानवाचा हस्तक्षेप व वन्य प्राण्यांचा शहरामध्ये प्रवेश या बाबतीवर चर्चा करून त्याचे निराकरण करण्याबाबतचे विविध उपाययोजना सर्वांनी चर्चेला गेलेले आहेत. तसेच वने व वन्यजीवांची जतन व संरक्षण संवर्धन करण्याचे आवाहन वन विभाग व संस्थेमार्फत करण्यात येत आहे.